शक्तीपीठ महामार्गाचे अग्रणी नदीत केले विसर्जन. शक्तीपीठ महामार्ग रद्दच करायला शासनाला भाग पाडणार भाई दिगंबर कांबळे. गव्हाण येथील अग्रणी नदीत शक्तीपीठ महामार्ग भ्रष्टाचाराचं गाठोडं प्रतिकात्मक पुतळ्याचं विसर्जन करण्यात आले. शासनानं लादलेल्या शक्तीपीठ महामार्ग शेतकऱ्यांनी विसर्जन करून शासनाला इशारा दिला. शासनानंही शक्तीपीठ महामार्ग रद्दच करावा, असं न झाल्यास शक्तीपीठ महामार्ग रद्दच करायला आम्ही भाग पाडू. यावेळी जोरदार घोषणाबाजी देत शक्तीपीठ महामार्ग प्रतिकात्मक पुतळ्याची मिरवणूक काढून अग्रणी नदीत विसर्जन करण्यात आले. रद्द करा, रद्द करा, शक्तीपीठ रद्द करा, जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, शेतकरी एकजुटीचा विजय असो, विसर्जन विसर्जन, शक्तीपीठ महामार्गाचं विसर्जन, इन्कलाब जिंदाबाद अशा जोरदार घोषणाबाजी देण्यात आल्या. शासनाला शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू दिसत नाहीयेत. गेली 1.5 वर्षापासून शेतकऱ्यांनी फोडलेला टाहू ऐकू येत नाही. शेतकऱ्यांच्या बाबतीत शासन दगड झालाय, म्हणून आज शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी दगडाच्या शासनाची पूजा आरती करण्यात आली. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे बॅनर खाली गेली 1.5 वर्षापासून 12 जिल्ह्यातील बाधित शेतकरी भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली संघर्ष करत आहेत. शक्तीपीठ महामार्ग रद्दच करण्यासाठी बाधित शेतकऱ्यांनी हजारो हरकती संबंधित भूसंपादन अधिकारी यांच्याकडे दिलेल्या होत्या. त्यावर सुनावणी प्रांताधिकारी यांनी शेतकऱ्यांच्या हरकती फेटाळल्या. शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून न घेता दडपशाही मोजणी करण्याचा घाट शासनाकडून घालण्यात आला होता. सांगली जिल्ह्यातील तसेच इतर जिल्ह्यातील सर्व बाधित शेतकऱ्यांनी मोजणी अधिकाऱ्यांना हकलून देत प्रचंड विरोध करत मोजणी होऊ दिली नाही. शासनाला वारंवार निवेदन देऊनही शासन दडपशाहीच करत आहे. सर्व बाधित शेतकरी शासनाचा निषेध करण्यात आला. लक्ष्मी मंदिर अग्रणी नदी गव्हाणमध्ये शासनाच्या धोरणाचा निषेध करत अनंत चतुर्दशी दिवशी आज शक्तीपीठ महामार्गाचं विसर्जन करून शासनाला इशारा देण्यात येणार आहे. आम्ही शक्तीपीठ महामार्ग विसर्जन करून आमच्याकडून हा महामार्ग रद्दच केला आहे. तुम्ही शेतकऱ्यांच्या मागणींचा सन्मान करून शक्तीपीठ महामार्ग रद्दच करावा. असं न झाल्यास येणाऱ्या काळात अतितीव्र आंदोलन करण्यात येईल. कुणीही मागणी न केलेला, गरज नसलेला, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा, शेतकऱ्यांना भूमिहीन करणारा, रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाला समांतर असणारा, नदीकाठावरील गावांना पुराचा प्रचंड मोठा धोका वाढवणारा हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा. मराठा स्वराज्य संघाचे संस्थापक अध्यक्ष महादेव बापू साळुंखे, काँग्रेस किसान आघाडीचे जिल्हाध्यक्ष ज्योतिराम जाधव, गव्हाणचे सरपंच हनुमंत पाटील, माजी उपसरपंच दत्ता पवार यांनी आंदोलनास पाठिंबा दिला. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे नेते, नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष, राज्य संपर्क प्रमुख शरद पवार गव्हाण, राज्य प्रवक्ता दत्तात्रय पाटील, जिल्हाध्यक्ष घनश्याम नलावडे, कार्याध्यक्ष भूषण गुरव, विष्णू सावंत, हनुमंत सावंत, पैलवान गजानन सावंत, वामन कदम, शिवाजी शिंदे, सुनील कांबळे, गजानन पाटील, राहुल जमदाडे, रमेश कांबळे, गजानन सावंत, सुभाष जमदाडे, श्रेयस लांडगे, धनाजी पाटील, रफिक मुलानी, जगन्नाथ पाटील, नवनीत पाटील, महादेव नलावडे, वसंत सूर्यवंशी, माणिक यादव, सागर यादव व संघर्ष समितीचे पदाधिकारी, इतर बाधित शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
रद्द करा, रद्द करा. विसर्जन, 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 विसर्जन. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. विसर्जन, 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 विसर्जन. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, शेतकरी एकजुटीचा.
हा शक्तिपीठ
शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंड्याखाली गेली 1.5 वर्ष शेतकरी टाहो फोडून शासनाला सांगतोय की आम्हाला शक्तिपीठ महामार्गासाठी जमिनी द्यायच्या नाही त्या. आमच्या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये गेली 1.5 वर्ष झालं अश्रू आहेत. गेली 1.5 वर्ष झालं शेतकरी हा चिंतेत आहे. आपली जमीन जाण्यानं जे दुःख होत आहे ते शासन दरबारात गेली 1.5 वर्ष हा शेतकरी मांडतोय, सहकुटुंब लढतोय आणि सांगतोय की हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करा. या शक्तिपीठ महामार्गाची आम्ही कुणीही मागणी केलेली नाही. आमच्या बागायती जमिनी उद्ध्वस्त करून हा शक्तिपीठ महामार्गाचा घाट कुणासाठी घातलाय हा प्रश्न सातत्यानं इथला बाधित शेतकरी विचारतोय, पण शासन ह्याच्यावर बोलायला तयार नाही. शासनाकडे आम्ही ज्या राजपत्रामध्ये त्यांनी नमूद केल्याप्रमाणे हरकती मागवल्या, त्या हरकती आम्ही दिल्या. हरकतीमध्ये सांगितलं की शक्तिपीठ महामार्गाला आमची जमीन द्यायची नाही. असं असताना सुद्धा अनेक शेतकऱ्यांच्या हरकती फेटाळल्या आणि त्यामध्ये तुम्हाला शक्तिपीठ महामार्गाला विरोध करता येणार नाही अशा पद्धतीने शासनाने आडमुठी भूमिका घेतलेली आहे. शेतकऱ्यांचा सातत्यानं विरोध असताना मोजणीमध्ये मोजणी करण्यासाठी भूसंपादनाची या वावरामध्ये अधिकारी आलेले असताना 12 जिल्ह्यातील 300 पेक्षा जास्त गावातील शेतकऱ्यांनी अक्षरशः दांडकी हातामध्ये घेऊन वावरातून या अधिकाऱ्यांना हाकलून लावलेला आहे आणि वावरामध्ये आलात आलात तर तुमचा मुर्दा पाडू अशा पद्धतीने प्रखर भूमिका इथल्या बाधित शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. असं असताना शासन सातत्यानं एका बड्या भांडवलदारासाठी या शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेऊन शेतकऱ्यांना मातीमध्ये गाडण्याचा जे काही घाट घातलेला आहे, जो शक्तिपीठ महामार्ग आमच्यावर लादला जातोय, ते आज सर्व बाधित शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाचं भ्रष्टाचाराचं गटुडं या शक्तिपीठ महामार्गाचं प्रतिकात्मक करून आज सांगली जिल्ह्यातील आग्री नदीमध्ये शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाचं विसर्जन केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की आता आम्ही तुम्हाला फक्त शक्तिपीठ महामार्गाचं प्रतिकात्मक विसर्जन करतोय, येणाऱ्या काळामध्ये जर आज मोजणीसाठी अधिकारी येतील तर त्यांचं सुद्धा आम्ही विसर्जन करू. तुमच्या डोक्यातून शक्तिपीठ महामार्ग आता तातडीने विसर्जन करावा आणि शेतकऱ्यांच्या जमिनी या शक्तिपीठ महामार्गासाठी घेण्याचा घाट रद्दच करावा आणि तो करणार नसाल तर तुम्हाला रद्द करायला बाधित शेतकरी बायका पोरासकट रक्तरंजित क्रांती करून हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करायला नक्कीच भाग पाडणार, एवढंच या ठिकाणाने बोलतो.
पासून नागपूर गोवा शेतकरी संघर्ष समितीचा लढा चालूच आहे, परंतु तो आता एकदम तीव्र स्वरूपात होतोय. सरकारनं लक्षात घ्यावं, शक्तिपीठ हा महामार्ग आम्हाला मुळात नकोच आहे. तुमची नुकसान भरपाईची आम्हाला काहीही गरज नाही. तो लढा हाणून पाडण्यासाठी वेळोवेळी 3-4 वेळा तुमच्या गावातील जे तुमच्या अधिकारी आले त्यांना आम्ही हाकलून लावलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा जर का ते अधिकारी आले तर त्यांना रानातून हाकलूनच लावलं जाईल. आणि शक्तिपीठाचं आज विसर्जन केलंय, जर का शक्तिपीठाचं जर का तुम्ही कॅन्सल नाही केलं तर पुढचं विसर्जन हे राज्य सरकारचं असेल, हे या संघर्ष समितीचा प्रवक्ता या नात्याने मी आज जाहीर करतो.
नागपूर गोवा शेतकरी बाधित संघर्ष समिती यांच्या वतीनं आज गणेश विसर्जनाचं औचित्य साधून आज शक्तिपीठ महामार्गाचं विसर्जन करायचं या सर्व 12 जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांनी ठरवलं. त्याप्रमाणे आज इथं सर्व शेतकऱ्यांच्या उपस्थितीत इथं गावांमध्ये लक्ष्मी मंदिर शेजारी गावांच्या अग्रणीत या शक्तिपीठचं विसर्जन करण्यात आलेलं आहे. हा इशारा म्हणजे शासनाला असा आहे की आज हे शेतकऱ्यांनी विसर्जन केलेलं आहे आणि तुमच्या डोक्यातूनही या शक्तिपीठचं विसर्जन करावं ही माननीय फडणवीस साहेबांना आमच्या या बाधित शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे. आणि हा शेतकरी बाधितांचा लढा गेले 1.5 वर्ष झालं आज आमचा शेतकरी अविरतपणे लढत आहे आणि लढत राहील. आणि हा शेवटच्या टोकापर्यंत शक्तिपीठच्या महामार्गाचे अधिसूचना रद्दची निघत नाही तोपर्यंत हा लढा चालू राहील आणि शासनाने हा रद्द करावा ही विनंती.
शक्तिपीठ मार्गाला होणारा जे शक्तिपीठ मार्ग आहे शेतकऱ्याचा प्रखर विरोध आहे. असं असताना सुद्धा हे शेतकऱ्याच्या रानात येऊन मोजणी करणे, दमदाटी करणे, शेतकऱ्याला धमकावणे, कारण सत्तेचे जीवावर काहीही चाललेलं आहे, त्याला आमचा कडवा विरोध आहे. शेतकऱ्याचं मान्य असेल तर शक्तिपीठ करावा, शेतकऱ्याची मान्यता नसेल तर शक्तिपीठ मार्ग रद्द करावा. आणि ह्या शेतकरी आंदोलनाला मराठा स्वराज्य संघाचा पूर्ण पाठिंबा आम्ही जाहीर केलेला आहे आणि तो पाठिंबा शेतकऱ्यासाठी आम्ही दिलेला आहे, कारण आम्ही स्वतःही शेतकरी आहे. आणि यामध्ये मराठा स्वराज्य संघाचे सर्व कार्यकर्ते त्या शेतकरी शक्तिपीठ मार्गाला विरोध करण्यासाठी जिथं जिथं बोलले होतील, जिथं जिथं जमतील त्या ठिकाणी आमचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी येऊन सक्रिय सहभाग घेतील आणि सरकारनं हा मार्ग त्वरित रद्द करावा. कोणा तर उद्योगपतीचं हित जपू नये, फक्त शेतकऱ्याचं हित जपावं, हेच आमचं सरकारला सांगणं आहे. आणि जर तसं न केलं सरकारनं तर यापुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल.
ते पत्रादेवी असा असणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द व्हावा यासाठी आमची शेतकरी संघर्ष समिती गेले 1.5 वर्ष संघर्ष करत आहे, पण शासनाचं आडमुठं धोरण काही कमी व्हायचं चिन्ह दिसत नाहीत. अगदी शेत जमिनीतून आपण सर्व अधिकाऱ्यांना हाकलून लावलेला आहे आणि आत्ता सध्याच्या घडीला मोठ्या मुलांना किंवा युवा वर्गाला नोकऱ्या नाहीत, त्यांच्या उपजीविकेचं साधन कुठलं नाही. असं असताना आहे ती जमीन आहे त्या शेतकऱ्याला भूमिहीन करून हे शासन काय साध्य करू इच्छित आहे हे समजायला मार्ग नाही. इथून पुढे सुद्धा आमचा हा संघर्ष कायमस्वरूपी चालू राहील. अगदी रक्ताचा थेंब सांडोपर्यंत जरी ही झालं तर आम्ही मागं हटणार नाही आणि हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी आम्ही भाग पाडू.
बोला सर.
नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाचं आज गव्हाण येथे अग्रणी नदीवरती विसर्जन केलेलं आहे. यापुढे जर शासनानं शक्तिपीठाचा हट्ट धरला तर त्याला त्याच पद्धतीनं सर्व शेतकरी, 12 जिल्ह्यातील शेतकरी उत्तर देतील. तेव्हा शक्तिपीठाचा नाद शासनानं सोडावा आणि शेतकऱ्याचा हा जो शक्तिपीठ शेतकऱ्यावरती आणलेला जो घाला आहे तो त्यांनी रद्द करावा आणि शेतकऱ्यांची बाजू धरून शेतकऱ्याला दिलासा मिळेल अशा प्रकारचं वर्तन शासनानं करावं, एवढंच या विसर्जनाच्या प्रसंगी मी व्यक्त करतो.